बजरंग ग्रुप महाराष्ट्र प्रदेशचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री प्रसाद रंगीले उर्फ गोलूभाई यांच्या मार्गदर्शनाखाली कळंबोली येथे दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यास अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, हरीश केनी, विधान परिषद सदस्य विक्रांतदादा पाटील यांचे वडील माजी सभापती माननीय श्री बाळासाहेब पाटील, शिवसेना शिंदे गट जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, माजी आमदार बाळाराम पाटील साहेब, उपमहापौर जगदीश गायकवाड, जिल्हाध्यक्ष सतीश पाटील, शिवसेना उपनेते बबनदादा पाटील तसेच स्थानिक पदाधिकारी आणि नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही दहीहंडी ईगल मित्र मंडळाने फोडली असून त्यांना पारितोषिक देऊन सन्मान देखील करण्यात आले. कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून जय बजरंग ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी उत्साहात दहीहंडी फोडून आनंदोत्सव साजरा केला.
सर्व भाविकांना गोपाळकाला, सर्व सर्व भाविकांना गोपाळकाला सणाच्या मनपूर्वक शुभेच्छा. सणांची ही मालिका आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये प्रभूंचा आशीर्वाद घेऊन येवो आणि त्यांच्या आशीर्वादानं सगळ्या कळंबोली वासियांना सुख समृद्धी मिळो या शुभेच्छा. धन्यवाद.
गोलू प्रसाद रंगीले सातत्याने या कळंबोली शहरामध्ये कार्यक्रम तर असतोच, परंतु दहीहंडी उत्सव म्हणजे सगळ्या मित्रमंडळीला आणि सगळ्या गोपालकाला, सगळ्या गोपालाला आनंद देणारा हा क्षण आज कळंबोलीमध्ये खरं तर गोलूंच्या माध्यमातून साजरा होतो. आणि आज इथे आपण पाहिलात की सगळे पक्षविरहित लोक गोलूच्या सोबत आहेत, कारण त्याचं काम सामाजिक आणि सोशल इंजिनिअरिंग मध्ये जास्त आहे. खरं तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये गोलू काम करत असताना प्रत्येक मित्राला आवर्जून आठवण करतो. आज बबनदादा आजारी असताना सुद्धा गोलूच्या कार्यक्रमाला प्रेझेंटी दिलेली आहे. म्हणजे असे सगळे ते गोलूचे जुने सहकारी आहेत, जुने मित्र आहेत, त्याचे मार्गदर्शक आहेत आणि त्यांनी जोडलेली युवा पिढी, युवा पिढीला वाया जाऊ द्यायची नाही ही संकल्पना त्यांनी घेतलेली आहे. आणि म्हणून सारी युवा पिढी आज गोलूच्या बरोबर या कळंबोलीमध्ये आहे, या रायगड जिल्ह्यामध्ये आहे, या ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. तर गोलूने जे पेरतं ते उगवतं. त्यांनी चांगलं पेरलं, चांगलं उगवलेलं आहे आणि म्हणून सातत्याने चांगलं काम गोलूच्या माध्यमातून कळंबोलीच्या परिसरात होतो. आणि ह्या वाढत्या शहराला ज्या तरुणांची गरज आहे असे तरुण त्याच्यासोबत त्याच्या टीम मध्ये ऍक्टिव्ह आहेत. कुठलाही मग पुराचा प्रश्न असेल, अन्यायाच्या विरुद्ध लढायचं असेल किंवा आपल्या नागरिक सुविधांसाठी आंदोलन करायचं असेल, अशा ठिकाणी गोलू हा सातत्याने पुढे असतो. आणि म्हणून मी, माझा परिवार, बबनदादा, बबनदादांचा परिवार आणि या कळंबोली कामोठा परिसरामध्ये राहणारे सगळे सामाजिक सांस्कृतिक जेवढेही लोक आहेत तेवढे गोलूच्या सोबत आहोत. आणि गोलूला पुन्हा अशा उपक्रमाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
लहानपणापासून मी त्याला या कळंबोलीमध्ये बघत असतो. युवकांचे प्रेरणास्थान म्हणून गोलूला ओळखलं जातो. यांचा कुठलाही कार्यक्रम असो, एका फोनवर आम्हा सर्वांना बोलवलं जातं. आम्ही भेटू ना भेटू तर त्याच्यावर आमचं आशीर्वाद असून प्रेम पण तेवढंच आहे. खरोखर ह्या लोकांना एकत्र जमवतो आणि हा कार्यक्रम माझ्या बिल्डिंग पासून चालू झाला, सत्यसिद्धीपासून तो इथपर्यंत आला, अजून अजून मोठा होत जाईल आणि महाराष्ट्रातले मोठे मोठे लोक या कार्यक्रमाला येतील अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नक्कीच या ठिकाणी मी सालाबादप्रमाणे या ठिकाणी येत असतो, कारण आताच शेवाळे साहेबांनी सांगितलं की गोलूभाई या ठिकाणी कोरोना काल असो किंवा काय, या कळंबोली परिसरात एक वेगवेगळे उपक्रम राबवित असतो आणि एक सुंदर असा उपक्रम या दही हंडीच्या माध्यमातून या कळंबोली शहरात मला वाटतं सगळ्यात भव्य आणि दिव्य असा हा त्यांचा दही हंडी उत्सव असतो. आणि या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक येत असतात, सर्व पक्षाचे लोकांचा व्यासपीठ असतो आणि खरोखरच सलोखा, एक चांगला सलोखा या ठिकाणी गोलूभाईंनी राखलेला आहे. कारण दहीहंडी उत्सव असा आहे की ज्या देवाचा जन्म अंधारात झाला आणि जसा त्याचं जीवन हा प्रकाशमय, सर्व जगाला प्रकाशमय केला आणि हा प्रकाशमय, कारण या ठिकाणी हंडी आपण एकटा कोणी फोडू शकत नाही. हंडी फोडण्यासाठी सर्वांना एकत्र यायचं असतं आणि एकत्र आणण्याचं काम या ठिकाणी गोलूभाईंनी सगळ्यांना केलेलं आहे. सर्व जनतेला, सर्व जाती धर्माच्या लोकांना केला आहे. नक्कीच मी या निमित्त आपल्या चॅनलच्या मार्फत गोलूभाईंना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुम्ही गोलूभाई म्हणता, मी माझं नाव, मी त्याला प्रसाद बोलतो. प्रसादजी रंगीले यांच्या माध्यमातून कळंबोलीकरांना दहीहंडीच्या निमित्ताने एक चांगल्या कार्यक्रमाची पर्वणी दिली असते. छोटासा कार्यकर्ता आहे परंतु मनाने खूप मोठा आहे. त्याला सांगायचं असं की करोना कालखंडामध्ये मी पाहिलेला गोलू आणि नंतर लोक बोलतात तो गोलूमध्ये फरक काय आहे ते सांगतो की सर्वसामान्य कुटुंबात आलेलं व्यक्तिमत्व, परंतु कोरोना कालखंडामध्ये अनेक ठिकाणी ज्या अडचणी तयार झाल्या होत्या, म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांनी भंडारा लावला होता, एकमेव व्यक्तिमत्व होतं असा हा गोलूभाई. आणि याच्या माध्यमातून आपण पाहत असाल कळंबोली शहरामध्ये एक चांगल्या दहीहंडीचा कार्यक्रम, हिंदू धर्मातील एक चांगला सण आहे हा दहीहंडीचा, पण चांगल्या पद्धतीने त्याच्या माध्यमातून या कळंबोलीकरांना एक चांगला कार्यक्रम दिला असतो. मी सर्व कळंबोलीकर जनतेच्या वतीनं या गोलूभाईला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. भविष्यामध्ये त्याच्याकडनं हे जसे कार्यक्रम होतात असे सामाजिक कार्यक्रम करत राहो, या खऱ्या अर्थानं मी शिवसेनेच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्या कहना चाहेंगे?
यही नहीं, हमारी पूरी कलंबोली है ना, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब मिल के हम लोग है ना हर सण साजरा करते हैं। और हमारे आने वाले टाइम में भी हमारा कलंबोली का वातावरण ऐसा ही रहेगा.
गोलू भाई की दही हंडी का नाम चलता है.
अब क्या, पब्लिक, मेरे दोस्त यार सब मेरे से प्यार करते हैं, जान लगाते हैं, बहुत अच्छा लगता है.
दादा, अनेक राजकीय नेता इस व्यासपीठ पर आए, उन्होंने भर भर के शुभेच्छा दी, क्या कहेंगे उनको, किस तरह से आप
देखो, क्या है मालूम है क्या, ये कोई मतलब ऐसा मतलब राजकीय वगैरह ऐसा कोई मेरा कोई प्रोग्राम नहीं है. मेरे से सबसे पर्सनल संबंध है, हाय बाय सबसे मैं आता जाता रहता हूँ, इसलिए सब लोग आते हैं, शुभेच्छा देते हैं.
पहली बात तो मैं ये कहना चाहूंगा, जो भी है, जो अपना ईगल मित्र मंडल, जो भी मेरा कॉलोनी का है, जो भी है, सबको शुभेच्छा देता हूँ पहली बात. इसके बाद भी जो जो टॉपर है, ये मेरा बेटा है और जिंदगी में मैंने बहुत कुछ कमाया.
खूप मनाला असा आनंद म्हणजे काय की हा जो लहान मुलगा आहे, यांनी खरं तर याच्या वडिलांना सुद्धा सांगितलं नव्हतं की मी दहीहंडीची प्रॅक्टिस करायला चालू. आणि ज्यावेळी हा किट त्याच्या घरी गेला तेव्हा त्याच्या वडिलांना कळालं की हा माझा मुलगा हा दहीहंडीच्या प्रॅक्टिसला सहाव्या थरावर, पाचव्या थरावर चढतोय. तेव्हा त्याच्या वडिलांना कळालं की माझा पोरगा हा वरती चढतोय. तरी पण त्यांना थोडं हे वाटलं, पण त्यांनी आमच्या मंडळाला सहयोग करून, मंडळावर विश्वास ठेवून आणि जे आम्हाला सहयोग केलं त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो. कारण ही अशी आपल्या लहान मुलांना थरावर वरती चढवणं, काही काही गोष्टी बोलतात की अरे कशाला काय करायचं, पण हा सण आहे आणि हा सण साजरा झाला पाहिजे, हा सण साजरा झाला पाहिजे त्या पद्धतीत. आणि ईगल मित्र मंडळ आणि प्रथम वर्ष हा जो गोविंदा पथक साजरा केला आणि गोलूभाईनी आम्हाला ही कळंबोलीची मानाची हंडी इथं आम्हाला ही हंडी फोडायचा जो मान दिलेला आहे त्याबद्दल आभार व्यक्त करतो.
बाबू, आज दहीहंडी फोडलं,
सातवें थर पे था, क्या कहना चाहोगे?
कसं वाटतं तुला दहीहंडी फोडलेलं?
बाबू बोल, पूर्ण बोल, पूर्ण. आणि अजून आम्ही प्रयत्न करू, बोल पुढच्या वर्षी. हा.